फोटो लावण्यात आलेले आहेत.
हो, म्हणजे इन्क्वायरी झाली पाहिजे. हे सरकार करतंय काय? अशा जर घटना झाल्या असतील, हे सरकारची चूक आहे. माझी देवेंद्रजींना विनंती आहे की तुम्हीच याचा, तुम्ही बोलताय हे सगळं, पण हे तुमच्याच विरोधातलं आहे. तुमचं पोर्टल आहे, तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्ही गृहमंत्री आहात. अशा जर फसवाफसवी गृहमंत्रीच कबूल करत असेल तर ह्याच्यात मला वाटतं मला तर केंद्र सरकारला पत्र लिहावं लागेल की महाराष्ट्राचेच गृहमंत्री म्हणतायत की हे गफला झालाय, आणि तेच जर कन्फर्म करत असतील तर मग ह्याच्यावर लक्ष कोण ठेवणार? ईडी सीबीआयच लावावी लागेल.
ते सावत्र भावांनी भरून घेतले फॉर्म असं म्हणणं आहे त्यांचं. ते फॉर्म जे रिजेक्ट व्हावेत म्हणून भरून घेतले असा आरोप केलाय त्यांनी.
म्हणजे काय?
म्हणजे विरोधी पक्षाने ते फॉर्म भरून घेतले, पुरुषांचे फोटो लावले असं म्हणतात.
विरोधी पक्षाने ते फॉर्म चुकीचे भरून घेतले.
तुमच्यावर काय विरोधात आहे?
म्हणजे काय, आमच्यावर कशी टीका होऊ शकते? कसं आहे, पोर्टल आहे ना, पोर्टलवर जर चुकीची माहिती दिली तर ते ऑब्व्हियसली टेक्नॉलॉजी आहे, ती रिजेक्ट होते. तो भरला कसा जाईल फॉर्म? जर फॉर्म मध्ये ह्यांनी नीट जर सॉफ्टवेअर केलं असेल तर तो ऑटोमॅटिकली रिजेक्ट होईल. कसं आहे, रडीचा डाव आहे हो. असं काय तुम्ही आता भरून बघा. आता मी जाऊन कॉलेजमध्ये फॉर्म भरला तर माझा फॉर्म घेतील का? तो पहिल्याच लेवलला रिजेक्ट होईल. अगदीच बाळबोध आहे, हा आरोपच पोरकट आहे.
वक्फ बोर्डचा सध्या मुद्दा गाजतोय आणि एकीकडे केंद्र सरकार ते बिल आणण्याचा प्रयत्न करते आणि दुसरीकडे त्याच महायुतीतले अजित पवार आता असं म्हणताय की जर हे बिल लोकांना मान्य तर आम्ही त्यांच्यासोबत म्हणजे विरोधात असं त्यांनी स्टेटमेंट केलं.
कधी केले स्टेटमेंट त्यांनी?
ते धुळ्यामध्ये असताना ते बोललेले मेळाव्यामध्ये अजित पवार मेळावा आता सन्मान यात्रेनिमित्त मेळावा होता, त्यावेळी दादा असं म्हटले
कधी होता मेळावा? नाही नाही, तारीख म्हणजे जेव्हा वक्फ बोर्ड, हा, कारण का त्यांनी त्यांचा स्टँड हा पार्लमेंटमध्ये मांडलेला नाही.
5 दिवसापूर्वी.
त्याच्यामुळे नक्की अजित पवारांच्या पक्षाचा वक्फ बोर्डचा काय स्टँड आहे हा ऑन रेकॉर्ड ऑफिशियल पार्लमेंटमध्ये नाही. त्यानंतर आम्ही जेपीसीची, जॉईंट पार्लमेंटरी कमिटीची मागणी ही आम्ही सगळ्यांनी मिळून पार्लमेंटमध्ये केली आणि त्याला मी चंद्राबाबूंचे मनपूर्वक आभार मानते की चंद्राबाबूंनी त्याला साथ दिली आणि भारतीय जनता पक्ष, आधी ते मोदी सरकार होतं, आता एनडीए सरकार आहे. या एनडीए सरकारने त्या काळामध्ये त्यावेळी जेव्हा चर्चा झाली त्या चर्चेमध्ये सगळे पक्ष बोलले आणि त्याच्यामुळे प्रत्येकाची लाईन कळाली. परवाच्या दिवशी माननीय उद्धवजी यांनी सविस्तर वक्फ बोर्डवर त्यांची लाईन काय आहे हीही सांगितलेली आहे आणि आमची भूमिका स्पष्टच आहे. कुणाच्याही जमीन, कुठल्याही संस्थेची जमीन जर अदृश्य शक्ती त्याच्या आत त्या विषयाचा अभ्यास न करता, त्यातल्या लोकांना विचार न करता, त्यांचं सांगणं न ऐकता डायरेक्टली त्यांनी काही चुकीचे निर्णय घ्यायचा ठरवलं तर त्याचा पूर्ण ताकदीने आम्ही विरोध करू. तुम्ही प्रेमाने, सन्मानाने, संविधानाच्या चौकटीत राहून जर निर्णय घेतले तर त्याला आम्ही सहकार्य करू, स्वागत करू. पण संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन जर दडपशाही केली तर ती दडपशाही आम्ही सहन करणार नाही.
मुख्यमंत्र्यांबद्दल वापरलेला आहे.
कुठल्या कॉन्टेक्स्ट?
त्या गटाबाई मुख्यमंत्री म्हणून असं एका बाईट म्हटलेलं आहे की निर्लज्जपणाचा करत असलेले मुख्यमंत्री.
हे खरं तर हे दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने घरं फोडा, पक्ष फोडा, ज्या पद्धतीने ह्या सगळ्यांनी हे सगळं प्रक्रिया ही सरकार स्थापनेसाठी केली. कोर्टात केसेस चालू आहे. आजही मी स्वतः सुप्रीम कोर्टात आठवड्याला मला जावं लागतं, कारण आमच्यावर अदृश्य शक्तीने आदरणीय पवार साहेबांवर ज्या पद्धतीने पक्ष आणि चिन्ह हे काढून घेतलेलं आहे. हे महाराष्ट्राची मायबाप जनता आहे ज्यांनी आम्हाला एवढा आशीर्वाद देऊन 31 खासदार, कुठल्याही सर्व्हेमध्ये आम्हाला 31 खासदार कोणी दिले नव्हते. आणि त्याच्यामुळे या अदृश्य शक्तीने पक्ष, चिन्ह या सगळं आमच्याकडून काढून नाही उरबाडून घेतलं. आणि आईस, इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीचा वापर करून घरं फोडा, पक्ष फोडा हेच या सरकारने केलेलं आहे. आणि आजही तुम्ही बघाल तर सुप्रीम कोर्टात आमची लढाई अजून चालूच आहे. त्यामुळे एकीकडे गोंजारायचं पण दुसरीकडे कोर्टात केसेस चालूच आहेत. त्याच्यामुळे हे सरकार त्याच्याबद्दल फारसं आणि अशा लोकांकडून काय अपेक्षा जे दगा फटका आणि इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीचा वापर करून सत्तेत येतात, त्याच्याबद्दल काय बोलायचं आणि ही कुठली नैतिकता?
स्तव मला अजित पवारांसोबत जावं लागलं आणि त्यांनी एका कार्यक्रमात शरद पवारांचं खूप भरभरून कौतुक केलं. आपण कसं बघता?
एकतर भारतीय जनता पक्षाचे लोक आदरणीय पवार साहेबांचं कौतुक करत असतात, त्याच्यामुळे हा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे खरं तर. आणि आमचं भाग्य की सगळ्याच पक्षाचे लोक हे आदरणीय पवार साहेबांबद्दल नेहमी प्रेमाने बोलतात, हे आमचं भाग्य. आणि खूप विनम्रपणे मी सगळ्यांचे आभार मानते. कसं असतं की राजकारणात राजकारण होत राहतं, पण काही वैयक्तिक संबंधही असतात. आणि शिंदे कुटुंबाचे आणि आमचे अनेक दशकाचे प्रेमाचे संबंध राहिलेले आहेत. आणि राजेंद्र शिंगणेंनी जे काही स्टेटमेंट केलंय ते आमचे कौटुंबिक संबंध आणि त्यांच्या बँकेची जी काही अडचण होती ती मला अनेक वर्ष ते स्वतः प्रचंड अस्वस्थ होते, कारण शेवटी ते एक खूप संवेदनशील नेता आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या बँकेमध्ये ज्या काही अडचणी किंवा आव्हानं होती ती त्याच्यामध्ये ते अनेक वर्ष खूप अस्वस्थ होते. कारण का त्याच्यात शेतकरी असतील, सर्वसामान्य महाराष्ट्राची मायबाप जनता, त्यांना काही अडचण होऊ नये याच्यासाठी ते प्रयत्नशील होते आणि अनेक वर्ष राहिलेली आहे.